आज का वाटलं हा विषय पुढे घ्यावा?
हा विषय करावा ही खूप वर्षांची खरं तर इच्छा होती. म्हणजे सतीश सर आणि आम्ही अनेक दिवस ही चर्चा करत होतो, कारण खूप प्रामाणिकपणे सांगायचं तर मी सावित्रीबाई जोतिराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईंची आहे का, तर ती नाहीये.
हं.
म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टेक टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे.
अगदी.
आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे आणि आपल्या बहिणीच्या कर्तृत्वानं सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची सुद्धा ही मालिका आहे.
आणि नवऱ्याची सुद्धा.
आणि त्यामुळे नवऱ्यावरची जबाबदारी वाढणार आहे.
<laughs>
पण ही जर संपूर्ण एक हे आपण जर बघितलं तर स्टार प्रवाहाचा मी मनापासून यासाठी आभार मानेन की जगदंब क्रिएशन्सला ही संधी स्टार प्रवाहाने दिली आणि राजा शिवछत्रपती नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी अशा एका खूप आयकॉनिक शोसाठी जोडलं जाण्याची ही एक संधी आहे.
हं.
निर्माता म्हणून हो, जगदंब क्रिएशन्ससाठी ही एक मोठी जबाबदारी आहे, कारण जेव्हा तुम्ही लार्जर दॅन लाईफ व्यक्तिरेखांविषयी मालिका साकारता तेव्हा तुम्हाला तो दैदिप्यमान इतिहास, तुम्हाला तो त्यावेळचा काळ उभा करणं आणि त्या पलीकडे जाऊन तो प्रेक्षकांना करमणुकीच्या स्वरूपात किंवा गोष्टीच्या रूपात सांगत असताना मूळ इतिहासाशी, मूळ व्यक्तिरेखांशी कुठेही प्रतारणा होणार नाही याची काळजी घेणं, असे ती दुधारी खरं तर तलवार असते.
दुहेरी.
आणि त्यामुळे निर्माता म्हणून हो नक्कीच जबाबदारी, पण मी जगदंब क्रिएशन्सच्या माझ्या संपूर्ण टीम विषयी अत्यंत कॉन्फिडंट आहे. म्हणजे गंगावणे सर असतील, घनश्याम असतील, नितीन कुलकर्णी सर असतील, लतिका सावंत असतील, पौर्णिमा ओक असतील, दिग्दर्शक कार्तिक केंडे असतील, सचिन गद्रे असतील, डी ओ पी पप्पू साहू असतील, म्हणजे ह्या संपूर्ण टीम विषयी मला हा विश्वास आहे की हो, राजा शिवछत्रपतीच्या वेळी जसं एक आयकॉनिक एक कलाकृती ही सादर झाली होती, जगदंब क्रिएशन्स पुन्हा एकदा मी सावित्रीबाई जोतिराव फुले या निमित्तानं तशीच एक आयकॉनिक कलाकृती जी माझ्या प्रत्येक माता भगिनीच्या सन्मानाला केलेलं अभिवादन असेल अशी कलाकृती आम्ही सादर करू.
वा. अ, पण या सगळ्यामध्ये या कलाकारांची निवड हा एक खूप मोठा विषय होता. मला वाटतं सतीश, मोनिका कोण उत्तर देईल? <laughs>
आता मी सावित्रीच्या लेकीकडे हे
लेकीकडे.
तिच्याच सोबत
कारण हे दमदार कलावंत त्या भूमिकांमध्ये असणं हा एक महत्वाचा विषय आहे त्यातला.
आज स्टार प्रवाहाची सगळी धुरा मोनिका रणदिवे सांभाळते माझ्यासोबत. तिच्याच सोबत माझ्या अनेक सावित्रीच्या लेखीसुद्धा आज आलेल्या आहेत, ज्यांचं मी थोड्या वेळाने ह्या व्यासपीठावर त्यांना रिक्वेस्ट करणार आहे यायला.
खरंच.
पण आधी आपण मोनिकाचं उत्तर ऐकूया.
उत्तराताई, तुझा प्रश्न विचारला त्याचं उत्तर सतीश सर देतील, पण माझ्याकडे एक छोटं माझं मनोगत आहे की आपण सगळे खूप इतिहासाबद्दल बोललो, सेलिब्रेटिंग विमेन एम्पॉवरमेंट ह्याच्यावर बोललो.
हं, हं.
काल जेव्हा मी हा प्रोमो बघितला ऑफिसमध्ये आणि त्याच्यानंतर एक छोटी चर्चा झाली आणि मी तेव्हा बोलले आणि तेव्हा मी खूप मला खूप ओव्हरवेल्मिंग झालं
हं. बरोबर.
आणि मला असं वाटलं की ही एक इमोशन आहे, नुसता एक शो किंवा सिरियल नाही आहे.
हं.
पण हॅव्हिंग सेड that, मी काल बोलले होते की educating a woman, educating a nation. जसं तू बोललीस की आत्ता आपण म्हणतो की मुलगी शिकली आणि प्रगती झाली, पण मला हा प्रश्न खरंच विचारायचा आहे आणि मी हा स्वतःलाही विचारते आणि सगळ्यांना विचारायचा आहे की are we really giving justice to this line?
हं.
आजच्या काळात आपण सगळं बोलतोय की मुली खरंच पुढे गेल्यात, सगळं केल्यात, पण अजूनही या एज्युकेटेड समाजात हुंडाबळी होतो, बायकांवर अत्याचार होतात.
बरोबर. हं.
तर मला एवढंच म्हणणं आहे की मला ह्या सब्जेक्टमधनं, आता आम्ही लहानपणापासून हे वाचत आलो आहे, ह्या सब्जेक्टपासून मला एवढंच म्हणायचं आहे की दोनशे वर्षापूर्वी मी हे नाही नुसतं म्हणणार की सावित्रीबाई फुलेंनी शाळा उघडली, मी हे म्हणेन की त्यांनी विचार उघडले.
हं. खरं आहे.
आणि आत्ता जेव्हा माझं असं खूप मनापासून माझं असं सांगणं आहे की ही जेव्हा सिरियल ऑन एअर येईल आणि लोकं बघतील तेव्हा नुसतं एक ऑटोबायोग्राफी, आत्मकथा किंवा नुसती त्यागाची गोष्ट न होता त्यांचा जो विचार होता, या दाम्पत्याचा जो विचार त्यांनी केला, कारण मला असं वाटतं विदाऊट दिस रिफॉर्मिस्ट थिंकिंग किंवा सुधारक थिंकिंग जर हे नसतं तर नुसतं एज्युकेशननी मला नाही वाटत काही फरक पडला असता.
काही झालं नाही. बरोबर.
तर माझी अशी खूप इच्छा आहे की ही जेव्हा सिरियल येईल तेव्हा लोकांनी हा विचार जरूर समजून घ्यावा आणि त्याच्यावर काहीतरी वाटचाल करावी.
हं.
That is all I want to say. आणि Amol sir, congratulations, all the best. And मला अभिजित खाडेला बोलवायला जरूर आवडेल, कारण माझ्या टीममधनं तोच ही रिस्पॉन्सिबिलिटी पेलणार आहे. तर Abhijit, can you come on stage? Satish sir, thank you so much that you called us here today.